नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत एक मे महाराष्ट्र दिनानिमित्त अतिशय सोपे मराठी भाषण. चला तर मग सुरू करूया. एक मे महाराष्ट्र राज्याचा स्थापना दिवस आज सर्वत्र महाराष्ट्र दिन म्हणून साजरा केला जातो. महाराष्ट्र हे त्याच्या नावाप्रमाणेच महान असे राष्ट्र आहे, कारण हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज हे देखील याच मातीत घडले आणि त्यांनी मराठ्यांचे स्वराज्य निर्माण केले. महाराष्ट्राच्या संस्कृतीत अनेक सण उत्सव मोठ्या आनंदाने आणि पारंपरिक पद्धतीने साजरे केले जातात. अशा या वैभवशाली महाराष्ट्राच्या मराठी मातीत जन्माला आल्याचा मला फार मोठा अभिमान आहे. आपण सर्वजण महाराष्ट्रीयन असल्याचा आपल्याला गर्व असला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.